खरं तर उद्धव बाळासाहेब ठाकरेंबरोबरच मी राहणार आहे आणि हे काय मला दररोज वारंवार सांगण्याची काही गरज नितेश राणेंसारखी नाही आहे, कारण नितेश राणे हे प्रत्येक निवडणुकीमध्ये पक्षबद्दल असतात. आज त्यांनी स्वतः पहिली निवडणूक त्यांनी काँग्रेसच्या चिन्हावर लढवली, दुसरी निवडणूक त्यांनी स्वाभिमानच्या चिन्हावर त्यांच्या भावाने लढवली, यांनी दुसरी निवडणूक भाजपच्या चिन्हावर लढवली आणि त्यामुळे सत्ता जिथे असेल तिथे हे राणे कुटुंबीय असतात आणि त्यामुळे सत्ता आणि ह्यांचं नातं जवळच आहे, पण निष्ठेचं नातं मात्र यांचं काही निष्ठा आणि यांचं नातं यामध्ये कुठलाही दुरावे संबंध नाही. आणि त्यामुळे आमच्या निष्ठेवर बोलण्यापेक्षा तुम्ही लोकांकडे 15 वर्षात किती पक्ष बदलला आहात, जिथे जे ज्या ज्या पक्षाचा सत्ता होती, शिवसेनेची होती, काँग्रेसची होती, भाजपची होती, त्या सगळ्या सत्तेचा वापर करून आज तुम्ही सत्तेसाठीच आहात आणि सत्तेसाठी तुम्ही काही करू शकता हे लोकांनी सांगितलेलं आहे. आणि खरं तर गेले 15 वर्षापेक्षा जास्त वर्ष मी शिवसेनेबरोबर काम करतोय आणि यापुढच्या आणि म्हणूनच त्यांना खरं तर त्याचा पोटशूळ होतोय.